आपल्या देशातील लोक जुगाड करण्यात अव्वल आहेत. कशापासून कधी काय बनवतील याचा नेम नाही. जुगाडू लोकांचे अनेक जुगाडू व्हिडिओ सोशल मीडियावर समोर येत असतात. आपण विचारही करू शकत नाही असा जुगाड लोक करताना दिसतात. असाच एक व्हिडिओ समोर आलाय, ज्यामध्ये एका तरुणानं बाईकचा असा जुगाड केलाय. व्हिडिओ पाहिल्यावर तुम्हीही थक्क होऊन जाल. सोशल मीडियावर हा व्हिडिओ जोरदार व्हायरल होत असून सर्वांचे लक्ष वेधून घेत आहे. तुम्ही आजपर्यंत अनेक प्रकारची वाहने पाहिली असतील. आज आपण बाईकबद्दल बोलणार आहोत. दुचाकीवर किती लोक बसू शकतात? ज्यांना नियमाची माहिती आहे त्यांच्यासाठी उत्तर 2 असेल. मात्र काही लोक नियम मोडून दुचाकीवर 3 ते 4 जणांना बसवतात. वाहतूक नियमाप्रमाणे बाईकवर 2च व्यक्ती बसू शकतात. पण या जुगाडू मुलाच्या बाईकवर 1-2 नव्हे तर 7 जण बसले आहेत. सोशल मीडियात व्हायरल होणाऱ्या व्हिडिओमध्ये बाईकवर 7 जण बसलेले दिसले, हे पाहून लोक आश्चर्यचकित होत आहेत. समोर आलेल्या व्हिडिओमध्ये तुम्ही पाहू शकता, या व्यक्तीने 2 पावले पुढे जाऊन बाईकमध्ये बदल करून ती 7 सीटर बनवली. व्हायरल झालेल्या व्हिडिओमध्ये एकाच बाईकवर 7 जण बसलेले दिसत आहेत. त्या व्यक्तीने एक लोखंडी सीट बनवली आहे आणि ती बाईकच्या मागच्या बाजूला बसवली आहे आणि स्वतः व्यतिरिक्त 6 लोक बाईकवर बसलेले आहेत. जुगाडी बाईकचा व्हिडिओ सध्या सोशल मीडियावर व्हायरल होत आहे. हा व्हिडिओ इंस्टाग्रामवर भूपेंद्र_सिंह_39T नावाच्या अकाउंटवरून शेअर करण्यात आला आहे.